नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये आज पुन्हा एकदा मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. काल देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे, मात्र जे भाग आता राहिलेले असतील त्या भागातील शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार हजेरी लागण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. सर्व जिल्ह्यांचा सविस्तर अंदाज आता आपण पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अंदाज पाहायला मिळेल. काही जण व्हिडिओ पाहतात मात्र अर्ध्यातूनच कट केल्यामुळे काय होतं, व्हिडिओतील संपूर्ण माहिती पाहायला मिळत नाहीये, काही जिल्ह्यांचा अंदाज तुम्हाला समजत नाहीये, त्यामुळे फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब केलं की या चॅनलवरती हवामानाचे अपडेट रोजचे रोज पाहायला मिळत असतात. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आता आपल्याला लवकरच वातावरण सक्रिय होणारा पहिला भाग जर पाहायला गेलं तर इकडे मराठवाडा येथील बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात देखील चांगलं जोरदार पावसाळी वातावरण सक्रिय होईल. केज, परळी, गंगाखेड, माजलगाव, गेवराई, पाथरी, परभणीच्या काही भागापर्यंत, अहमदपूरच्या उत्तरेकडील भागात जोरदार पावसाला वातावरण पुढील काही तासातच लवकरच सक्रिय होण्याचा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तसेच नांदेडच्या भागात, जिंतूरच्या भागात पुढील एक ते दोन तासामध्ये तीव्र पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता वाढणार आहे. हिंगोलीकडे देखील पावसाची वाटचाल आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आता जो पैठणचा भाग आहे, अहिल्यादेवीनगरचा काही भाग आहे, या भागाचा विचार केला तर या भागाकडे देखील पाऊस आज होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस होईल. बीड जिल्हा व बीड तालुका जो असेल या ठिकाणी मुसळधार पावसाने काल हजेरी लावली होती. गेवराई तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे. माजलगाव तालुक्यात देखील अक्षरशः जोरदार पाऊस झालेला आहे. एकाच पावसामध्ये शेतामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. तेलगाव, शिरसाल, वडवणी, सोनपेठ, परळीचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे आता धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुका, बार्शी, परंडाचा भाग असेल या भागात देखील पाऊस होणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण आज पाहायला मिळत आहे. कालच्यापेक्षा अधिक तीव्रता आज या ठिकाणी पाहायला मिळेल. बार्शी, करमाळा, परंडा, जामखेड, कळंबचा भाग असेल, लातूर, औसापर्यंत जोरदार पावसाला पोषक वातावरण आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यातली त्या तिकडे बार्शीचा भाग असेल या ठिकाणी तीव्रता अधिक आहे. तसेच करमाळा व परंडाच्या साईडला देखील तीव्रता पावसाची अधिक पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे आता शिरसाल शिरूर अंतपाल असेल, लातूर औसाचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होईल. निलंगा, उदगीरच्या भागापर्यंत ही स्थिती आहे. उदगीरच्या बऱ्याच भागात पोषक वातावरण आज सध्या स्थितीला मॉडेल दाखवत आहेत. तसेच निलंगाचा भाग आहे, तुळजापूरचा भाग आहे, वैरागचा भाग आहे, या भागात देखील जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होईल. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला सक्रिय पाहायला मिळणार आहे. ज्या ठिकाणी गरमीची लेवल एकदम अधिक राहील त्या ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे, हे देखील लक्षात घ्या. गरमीची लेवल जर वाढली तर शंभर टक्के जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत असते. तसेच इकडे पाहू शकता आता जो भाग आहे पंढरपूर सोलापूर जिल्ह्यातील अकलूज पिल्लव मोहोळचा भाग आहे, कुरुडवाडीचा काही भाग आहे, इकडे वैराग परंडापर्यंत जोरदार पावसाला पोषक वातावरण आहे. इंदापूर अकलूजचा भाग आहे, जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इकडे पिल्लवच्या भागापर्यंत जोरदार पाऊस राहील. म्हणजे एकंदरीत विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये आज मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. जसे की धाराशिवमध्ये देखील सर्व तालुक्यात पोषक वातावरण आहे. बीड जिल्ह्यात देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे आता सांगलीचा भाग घेऊयात. सांगलीच्या भागाचा विचार केला तर फलटण, अकलूज, पिलव, इंदापूर, बारामती, इकडे सांगलीच्या उत्तरेकडील जिल्हे आहेत काही, सातारा असेल, इकडे मायणी असेल, कराड, पाटण असेल, सांगली जिल्हा असेल, सांगली जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मायणी, विटा, वडूजचा भाग आहे, पिलोचा भाग या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तर सातारा जिल्ह्यात आज मध्यम ते बहुतांश भागात मुसळधार पाऊस राहणार आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो विजांचा धोका राहू शकतो. जनावरांची योग्य ती काळजी घ्या, जनावरांना योग्य त्या ठिकाणी बांधा, कारण की ज्याही ठिकाणी पाऊस झालाय त्या ठिकाणी खूप विजांचं प्रमाण पाहायला मिळत आहे. व आतापर्यंत सद्यस्थितीला अंबेजोगाई तालुका असेल, बीड जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी विजांमुळे हानी देखील झालेली आहे. तसेच इकडे पाटण, कराड, विटा, इस्लामपूर, तसेगाव, सांगली, साखरपा, कोल्हापूरच्या भागात, कुरुडवाडीचा भाग असेल, इकडे जोरदार पाऊस राहणार आहे, हे देखील लक्षात घ्या. तसेच इकडे वरती अहिल्यादेवीनगर, पुणे, जेजुरी, करमाळ्याचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी अक्षरशः मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तीव्रता पावसाची अधिक राहणार आहे. तुमचा जिल्हा व तालुका कमेंट करून सांगा. तालुका जर तुम्ही कळवला तर तुम्हाला लगेच रिप्लाय देऊन तुमच्या तालुक्याचा देखील अंदाज दिला जाईल, त्यामुळे तालुका देखील कमेंट करून सांगू शकता. इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर असेल, नाशिक असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसाची आगेकूच राहील. काही भागामध्ये मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय राहील. त्यातले त्यात अधिक जोर राहणारे तालुके पाहूया. तिकडे वैजापूर आहे, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर जिल्हा पण आहे, जालना जिल्ह्यात समावेश आहे, मनमाड तालुका, नाशिक, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली, जुन्नरच्या भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार असं पावसाचं वातावरण आज सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी विजांचा कडकडाट, विजांचा धोका अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यातली त्यात पैठण, नाशिक, इगतपुरीच्या भागात विजांचा धोका अधिक राहू शकतो, हे देखील लक्षात घ्या. तसेच जालना, सिल्लोड, चिखली, चाळीसगाव, मालेगाव या भागात देखील मध्यम ते काही भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. जळगाव, शिरपूरचा भाग असेल, नंदुरबार, नवापूर, वारियास इकडे या भागामध्ये, तसेच नंदुरबारची उत्तरेकडील उर्वरित भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाला पोषक असं वातावरण आज सक्रिय होणार आहे. तीव्रता ही पावसाची खूप अधिक आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये आज पावसाला पोषक वातावरण आहे. तसेच इकडे आता नांदेडचा विचार करूयात. नांदेड, हिंगोली, उमरखेड, जिंतूर, परभणी, वाशिम, पुसद, यवतमाळ, कारंजा, अकोला, खामगावचा भाग असेल, चिखलीचा भाग असेल, या भागात मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी अक्षरशः खूप मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच आर्वीचा भाग असेल, अमरावती, अचलपूर, अकोट, कारंजा, अकोला, खामगाव, चिखली, लोणार, वाशिम, हिंगोली या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी खूप अतिशय भयानक विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळणार आहे, कारण की गरमीची लेवल वाढून या भागात खूप जोरदार सरी होण्याचा अंदाज आहे. तशीच शक्यता इकडे चंद्रपूर, गडचिरोली, वाणी, माकोना, देसाईगंज, उमरेड, वर्धा, नागपूर, भंडारा, कोंडले, आर्वीचा भाग असेल, अचलपूर असेल, गोंदियापर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज लक्षात घ्या. काही ठिकाणी जोरदार पावसाचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला एकंदरीत विचार केला तर मराठवाडा, विदर्भ पाऊस राहणार आहे. मात्र विदर्भाच्या एकदम पूर्वेकडील भागामध्ये थोडासा जोर कमी पाहायला मिळेल. मात्र याही भागामध्ये रात्री उशिराला चांगलं जोरदार असं पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे. अकोला असेल, वाशिम असेल या भागात देखील ही स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. काही भागात मध्यम तर काही भागात अक्षरशः जोरदार पावसाचा धुमाकूळ आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता पुढे पाहूया शेतकरी मित्रांनो, एकदम रात्री उशिराचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रात खूप जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. रात्री देखील सतर्क राहा, विजांचा कडकडाट देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार तुफान पावसाची हजेरी मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात रात्री मध्यरात्रीला लागणार आहे. तीव्रता पावसाची वाढत जाणार आहे. लातूर असेल, नांदेड असेल, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणेच्या बहुतांश भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाऱ्यांचा वेग देखील काही ठिकाणी राहील. नागपूर, गोंदिया, गडचिरोलीच्या भागाकडे देखील हे वातावरण सक्रिय होतानाचं चित्र रात्रीला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सतर्कच राहावे. तसेच आता दिनांक चोवीस तारखेचा विचार केला तर खूप मुसळधार पाऊस राहणार आहे. राज्यभर चोवीस तारखेला अतिवृष्टीचे चान्सेस पश्चिम महाराष्ट्रात आहेत. तर पंचवीस तारखेला मराठवाडा, विदर्भात जोरदार पाऊस राहील. दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे. तीव्रता देखील अधिक पावसाची काही भागात पाहायला मिळणार आहे. खूप तीव्र असा पाऊस दिनांक पंचवीस तारखेला राज्यभर आपल्याला पाहायला मिळत आहे. दिनांक सव्वीस तारखेचा विचार केला तर इकडे कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीचे संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मराठवाड्यातील देखील काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, खूप जोरदार असा पाऊस या भागात देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, जालन्याच्या भागात देखील खूप जोरदार अशी पावसाची शक्यता आहे. हा अंदाज शेतकऱ्यांनो लक्षात घ्या. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा, तालुका कमेंट करून नक्की कळवावं. त्यातली त्यात सध्या स्थितीला वातावरण आता पुढील एक ते दोन तासातच मराठवाड्याला जे आहे ते वेढा घालणार आहे. मराठवाड्यातील बहुतांशी जिल्ह्यात हजेरी लावणार आहे. तर विदर्भातील चंद्रपूरचा भाग असेल, नाशिकचा, इकडे पश्चिम महाराष्ट्रातील, उत्तर महाराष्ट्रातील धुळे असेल, या भागात देखील खूप जोरदार असं पावसाळी वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात आता पुन्हा एकदा तुम्हाला जिल्हे सांगतो जोरदार पाऊस पडणारे: छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड तसेच इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, अहिल्यादेवीनगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोलीचा भाग आहे, खामगाव आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये अतिशय जोरदार मुसळधार पावसाचं वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.